खाजगीकरण, खाजगीकरण रद्द करा, रद्द करा, खाजगीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा, खाजगीकरण रद्द करा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. रद्द करा, रद्द करा, खाजगीकरण रद्द करा. कृती समितीचा, कृती समितीचा. Prepaid meter, prepaid meter.
मागण्यात कशासाठी उपोषणाला बसलात?
देशव्यापी आजचा संप पुकारला गेलेला आहे, कारण देशावरूनच कामगार कायदे जे आहेत ते का नवीन कामगार कायदे आणून जुने कामगारांचं पूर्ण खच्चीकरण करण्याचं यांचं डाव रचलेलं आहे. आणि देशामध्ये जेवढेही म्हणजे हे आहेत विद्युत के कंपन्या आहेत त्या सगळ्या ह्यांना खाजगी भांडवलदाराला विकायचं आहे. आणि ह्याच्या कामगार जेवढे आहेत ह्यांना पूर्ण सबस्टेशन असो हे असो ह्याच्यामुळं कामगार गदा येण्याची शक्यता आहे. आणि पूर्ण जे आपल्या शासनाच्या मालकीचे आणि ज्याच्यातून आपल्याला उत्पन्न होतं असले सुद्धा ह्यांना अदानी, पा पुन्हा अंबानी, पॉवर ट्रान्सो अशा ज्या कंपन्या आहेत अशा ह्यांना पूर्ण ते खाजगीकरणाच्या माध्यमातून देत आहेत. ह्याच्यासाठी ह्यांच्या कामगार कायद्यामुळं सुद्धा ज्या कामगारावर अन्याय होऊन काही कामगार काढलेले आहेत, मध्य प्रदेशमध्ये तर दोनशे तीस दिवस झाला आज त्यांचा कामगारांचा संप चालू आहे, त्यांच्यावर यांनी मेस्मा लावलेला आहे. आणि मध्य प्रदेश, हरियाणा हे सगळं त्यांनी खाजगी कंपन्याला देऊन टाकलेलं आहे. आणि पुढची वेळ आपल्या महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा यांनी निविदा दिलेल्या आहेत आणि त्या निविदाद्वारे खाजगीकरण एक प्रकारे चालू केलेलं आहे. आणि हे जर खाजगीकरण झालं तर आपले शेतकरी बांधव असतील किंवा कंपन्या असतील किंवा जे आपले म्हणजे ग्राहक आहेत, जे गरिबीतील आहेत, त्यांना सुद्धा वीज वापरणे अशक्य होऊन जाईल आणि पूर्ण कामगारावर सुद्धा ह्याची गदा येईल. जसं ज्याप्रमाणे आपल्या बी एस एन एलचं झालेलं आहे, एम टी एलचं झालेलं आहे, त्याप्रमाणे आपल्या ह्याचं एम एस सी बीचं सुद्धा यांनी पूर्ण एम एस सी बी असो किंवा दुसऱ्या सुद्धा क्षेत्र असो यांचं पूर्ण खाजगीकरण करून ह्याची पूर्ण ह्यांनी वाट लावायचं ठरवलेलं आहे. ह्याच्यासाठी सगळ्या संघटनांनी का एकजुटीनं येऊन ह्याच्या विरोधात आज देशव्यापीच्या ह्याच्यामध्ये संपामध्ये भागीदारी नोंदवत आहोत.
आंदोलन केलं.
आज देशामध्ये आणि राज्यामध्ये जर बघितलं असेल तर जे काही सरकारी आस्थापना आहेत याचं खाजगीकरणाचं धोरण या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आज गेली दोनशे एकोणीस दिवस झालं उत्तर प्रदेश राज्यामध्ये विविध वीज कर्मचारी संघटना चळवळ आंदोलन करत आहे या खाजगीकरणाच्या विरोधात, परंतु त्यांना आज दोनशे एकोणीस दिवस संप करून सुद्धा कुठल्याही लढ्याला यश आलेलं नाही. आणि त्यांच्या या चळवळीला आणि क्रांतिकारी धोरणाला आम्ही या ठिकाणी सलाम म्हणून आजचा हा संप, देशव्यापी संप आम्ही या ठिकाणी पुकारलेला आहे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही महा वीज कंपन्या आहेत, महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती, या तिन्ही कंपन्यामध्ये विविध मार्गाने खाजगीकरण करण्याचा डाव त्या सरकारचा आहे. याचा निषेध म्हणून आणि हे खाजगीकरण रोखण्यासाठी आम्ही या ठिकाणी राज्यस्तरीय आणि देश पातळीवर या संपात सामील आहोत. आज धाराशिवमध्ये सहा संघटना या ठिकाणी संपात सामील झालेल्या आहेत. जवळपास धाराशिवमधील सातशे कर्मचारी, यामध्ये कंत्राटी कर्मचारी बांधव, अभियंते बांधव असतील, सर्व महावितरण स्तरातील सर्व कर्मचारी या संपामध्ये सामील आहेत आणि जोपर्यंत आम आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हा संप चालू राहणार आहे. धन्यवाद.